नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागू शकते अशी शक्यता वर्तवली जात असतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारच्या बैठकांचा सपाटा आवरत नाहीये. गुरुवारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर आणखी एक बैठक तीन दिवसाच्या अंतराने लावली आहे. त्यासाठीचा अजेंडा जाहीर करावा असे आदेश मुख्यमंत्र्यांनीच दिले असल्याने मंत्रालयीन कर्मचारी देखील चक्रावले आहेत. गुरुवारी मुख्यमंत्री शिंदेंनी बोलावलेल्या कॅबिनेट बैठकीत सुमारे साठ ते सत्तर दरम्यान विषय चर्चेला गेल्याची माहिती आहे. तथापि गुरुवारी रात्री आठ वाजेपर्यंत बैठकीतील विषय ठरवले नव्हते. सरकारी बाबूंच्या नजरेखालून जोवर विषय मंजूर होत नाही तोवर बैठकीचा अजेंडा मंजूर समजता येत नाही असा भन्नाट युक्तिवाद मुख्यमंत्री कार्यालयाने केला आहे. मात्र काही महत्त्वाचे निर्णय राहिले असल्याचे सांगण्यात येत आहे. ही बैठक असल्याचेही सूत्रांनी सांगितले. तथापि मंत्रिमंडळाची ही शेवटची बैठक असल्याचे अपेक्षित असतानाच अजून राज्याच्या हिताचे काही निर्णय बाकी असून त्यासाठीचे अजेंडा तयार करावे असे आदेश मुख्यमंत्र्यांनी सचिव कार्यालयास दिले आहेत. आठ तारखेला शक्य नसेल तर बारा तारखेला तारखेचाही पर्याय तपासून घ्यावा असेही मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. दरम्यान या बैठकीतील निर्णयांची अंमलबजावणी होणार तरी कधी व कशी यावरून मुख्यमंत्री कार्यालयात अस्वस्थता पसरली आहे. यापूर्वीच्या तीन तीन बैठकातील मंजूर इतिवृत्तानंतरच्या बैठकीत शिक्कामोर्तब झालेले नाहीये, मग यांचे थेट आदेश काढून अंमलबजावणी होणार का अशी शंकाही मुख्यमंत्री कार्यालयातच व्यक्त होत आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील बैठकांबाबत अशी निर्णयांची हेळसांड होते हे पाहून मुख्यमंत्री खाडेबाज आहेत, त्यांना कामाची आवड आहे. वेगवान कामासाठी ते शासन कार्यपद्धती शॉर्टकटही मारतात, परंतु अंमलबजावणीची यंत्रणा उदासीन व सहकार्य न करणारी असल्याचे सरकार पक्षातील घटक पक्षांचे म्हणणे आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.